Satara जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन या ॲक्शन मोडवर आल्या असून त्यांनी दहिवडीतील जिल्हा परिषद शाळेत जाऊन शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. त्रिकोण काटकोनांचे धडे घेत त्यांनी विद्यार्थ्यांची पाठशाळा घेतली. विद्यार्थ्यांसह शिक्षकांचीही त्यांनी उजळणी घेतली. यावेळी गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे उपस्थित होते.
चौथा भाग चालू झाला मॅडम.
नाही झालं.
मॅडम पुढे.
मॅडम.
किती चालू झाला?
तिसरा संपत आहे आणि चौथा सुरू आहे.
ही संपूर्ण वर्ग आम्ही असं डिजिटल करून घेतले एक ते पाचची.
हम्म. मला तुम्ही हे सांगा, त्याला काय करायचं ना, याच्या अँगल सुरू झाला ना गणितचं?
अँगल कोण?
हा, ट्रायंगल ट्रायंगल शिकवलं.
ट्रायंगल शिकवलं हे
हा.
हे शिकवलं का? हे जर नाईन्टी डिग्री आहे, हे जर समान आहे ते किती अँगल आहे, शिकवलं हे?
नाही, हे नाही शिकवलं. म्हणजे लघुकोन, विशाल कोन असं.
हा, ठीक आहे, ठीक आहे, कसं काय विचारायचं?
आयडेंटिफिकेशन.
हम्म. तुम्ही विचारा.
हे काही आहे. बाजूंची नावे सांगा.
एका नाही, एका नाही, एका नाही.
हा, बा- एका बाजूची, एका साईडची नाव, एका साईडचं नाव. हा, बाजू ए बी.
हम्म.
तू सांग.
ही ए पी झाली ही.
किती साईड आहेत त्याला?
हम्म. ही कुठली आहे? हा.
राधिका, सांग.
हम्म, जोरात सांगा ना.
A B.
हम्म.
कोन किती आहेत त्याला?
हे सॉल्व करू शकतात का? सेमी इंग्लिश आहेत ना?
नाही नाही
नाही
नाही आहे गणित नाही.
मॅडम,
हे आहेत ना, कोणते आहे?
मराठी मीडियमच सगळं.
मराठी मीडियम आहेत का?
मॅडम, एक ते चारचे वर्ग बघा.
हम्म, एक सेकंड, याचा मराठीत लिहा. हे सॉल्व करू शकतात का?
सॉल्व करू शकतो ना?
हे जमू शकताय?
कर ग. जा.
पंधरा आहे. Two x plus five equal to पंधरा. तुम्ही करा, तुम्ही स्वतःच्या पुस्तकात करा.
घेतली का मॅडम? घेतली का?
हो, घेतला. हे काय आहे? काय करायचं?
त्याला थोडी मदत करा
प्लस प्लस व्हॅल्यू असेल तर आपण काय करतो? कॅन्सल करायचं असेल तर हां, जे प्लस व्हॅल्यू आहे त्याला कॅन्सल करतो ना, त्याच्या पुढेच लिहायचं. टी टू आहे अपॉन
अपॉन सेम.
इथे काय आहे? तीन. इथे डिवाइड केलं, तिथे डिवाइड करायचं. हां, टेन डिवाइड बाय टू, ते कॅन्सल होतं.
दोनला दोन
कॅन्सल.
आणि ह्याचं किती आलं?
किती आहे? पुढचा टेबल टेन पर्यंत.
Eight five.
हां, इथे is equal to five लिहायचं.
हा, लिह तिथं.
इथे किती लिहिले?
आणि इकडं काय राहिलं?
हां,
ले
बरोबर आहे? हम्म? आहेत बरोबर? Very good.
Difficult question आहे.
हा, चला मला हे सांगा, ये अं, चला काय सांगा तुम्ही, विटामिन शिकले ना? विटामिन विटामिन
जीवनसत्व आहे.
जीवनसत्व लिहिले नाही?
तू शिकले?
सावित आहेत ना? सावित कोण पण आहेत?
सवित कोण काय यातलं एकच. हा,
आहेत ना? आहेत पुस्तकमध्ये?
जीवनसत्व ऐकलंय कुठं?
ते गती गती वगैरे आहे, यांना गती शिकवलं.
क्षार जीवनसत्व.
मोशन.
हम्म
हा,
हम्म हा, व्हेरी गुड. अ ब क आहेत. अ कोणकोणते खाद्यपदार्थमध्ये असतात अ? हम्म?
अजीवनसत्व असणारे.
ठीक आहे. घ- घडी घ्या ना.
घड्या घड्या.
घडी बघायला येतं तुम्हाला? हम्म? किती झाले होते? हम्म.
साडेतीन.
हम्म बरोबर आहे. हा, आता हम्म हम्म
पावणे चार. सव्वा.
हम्म हे येतं तुम्हाला. छान, very good.
Red green cabbage. Hello, I am a juicy crunchy carrot. Hello, I am a big red tomato. Hello, I am a big red vegetable. Hello, I am a big fat Hello, I am a Hello, I am a leafy curly cauliflower. Hello, I am a tiny purple brinjal. Hello, I am a strong white radish. Hello, I am a super duper clever fox. Hello, I am a fresh green cabbage. Who are you? I am a smart white rabbit and I eat cabbage. Ah. Hello, I am a juicy crunchy carrot. Who are you? I am a smart white rabbit and I eat carrot. Ah. Hello, I am a big red tomato. Who are you? I am a smart white rabbit and I eat tomatoes. Ah.
Hello, I am a green leafy vegetable. Who are you?
I am a smart white rabbit and I eat vegetables. Ah. Hello, I am a big red pumpkin. Who are you? I am a smart white rabbit and I eat pumpkin. Ah. Hello, I am a juicy crunchy leafy leafy curly cauliflower. Who are you? I am a smart white rabbit and I eat cauliflower. Ah. Hello, I am a tiny purple brinjal. Who are you? I am a smart white rabbit and I eat brinjal. Ah.
Hello, I am a strong white radish. Who are you?
I am a smart white rabbit and I eat radish. Ah. Hello, who are you? I am a smart white rabbit and I eat vegetables. Who are you? I am a super duper clever fox and I eat smart white rabbit. Ah.
मला तुम्ही हे इंग्लिशमध्ये ओळख करू शकतात का? स्वतःच ओळख करू शकतात? ओळख देऊ शकतात? सांगा.
Myself.
सांगा pumpkin.
My name is Anjali. My father name is Thomas. My mother name is Maya. My my favorite color pink. My favorite dish gulab jam. My favorite fruit mango.
Very good, very good. तुमच्या शहराबद्दल कोणी सांगू शकतात का? इंग्लिशमध्ये सांगू शकतात शहरा किंवा गावाबद्दल? सांगा.
My village name is Dahiwadi. It is a Maharashtra state. It is in it is in Maharashtra state. It is big and beautiful village. My village is surrounded by trees. My two thousand people live in my village.
Very good. अजून अं, बाबासाहेब बाबत कोणी बोलू शकतात अंग्रेजीमध्ये?
मराठीत.
मराठीत.
बाबासाहेब आंबेडकरांबद्दल हा. मराठीत कोण सांगताय? चला सांगा.
उठ उठ, मराठीत सांग.
तर आज मी दोन शाळा बघितले, दोघे ठिकाणी एकदम चांगला होता. एक आहे आपला किरकसालची शाळा आणि एक आहे दहीवाडीची शाळा. मला हेही सांगायचं आहे की शाळा बघा, आमचे कर्मचारीला पण सांगायचं आहे आणि आमचे जिथे पण गावकरी आहेत त्यांना पण सांगायचं आहे, शाळा जे आहे, शाळामध्ये जे विद्यार्थी जे शिकतात ते आपलं भविष्य आहे. गावाचं पण भविष्य हेच आहे, राज्याचं पण आणि देशाचं पण भविष्य हेच आहे. आमचं पण शंभर टक्के फोकस जे आहेत, आमच्या प्रायोरिटीचा विषय आहेत, शाळामध्ये कसं शैक्षणिक गुणवत्ता पण चांगलं असलं पाहिजे आणि सो भौतिक सोयीसुविधा पण चांगलं असलं पाहिजे. त्याच्यासाठी आज मी आणि पूर्ण पंचायत समिती मानचे पूर्ण जिथे पण आपले तालुकाचे जिथे अधिकारी आहेत सगळेच आम्ही इथे आलो आणि मला खूप छान वाटलं विद्यार्थीला बघून. आणि असंही आमचा नेहमीच शाळेमध्ये फोकस राहणार आणि पुढे पण आम्ही शाळेमध्ये चांगलं काम करणार. Thank you. आणि जसं शिक्षणवर बल देताना आम्ही फक्त असं जे मेजॉरिटी बहुतांचे जे विद्यार्थी असतात त्याच्यावर आम्ही फोकस तर आहेतच, पण त्याच्यासोबत जे अत्यंत अतिगरजू जे विद्यार्थी असतात, ज्याचा जसं की आपला मतिमंद विद्यार्थी असो किंवा जे फिजिकली किंवा दिव्यांग विद्यार्थी असो, ज्या जे मतलब सोबत असा इतर मुलगासोबत बसून एकच क्लासमध्ये बसून ते शिकू शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही पूर्ण जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात एक डे केअर सेंटर चालू केलेलं आहे. तो आज आमच्या इथलं दहीवाडीचं पण डे केअर सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यात आता सध्या तेरा विद्यार्थी आहेत. पूर्ण जिल्ह्यात आमचे असं अराउंड एकशे पन्नास विद्यार्थी आहेत आणि आमचा त्याचा पण प्रयत्न आहे की त्यांना पण असं कशा आम्ही अजून जास्त सुविधा कशा देता येईल, जेणेकरून ते इतर मुलासोबत बरोबर पद्धतीने कशा ते शिकू शकतात, त्याच्यावर पण आमचा फोकस राहणार. त्याचं शिक्षक समग्र शिक्षण अभियान अंतर्गत त्याच्या शिक्षण शिक्षकच्या हे सोय आहे. फिजिओथेरपिस्टसाठी पण आम्ही हे तयारी करत आहोत. आणि आता यावर्षी आम्ही आमच्या जिल्हा परिषदच्या स्वनिधीमधून पण काही निधी तरतूद निधीचं तरतूद केलेलं आहे. फक्त ही अकरा डे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.